रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवरण ऐकवणार आहे. अभंग आहे धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. अभंगाचं विवरण आहे आणि महाराज या अभंगामध्ये धनाचं सामर्थ्य किती असतं ते सांगतात. म्हणजे धनाचा प्रभाव, धनामुळे सत्ता काबीज करता येते, प्राप्त करता येते आणि सत्तेमुळे धन प्राप्त करता येतं किंवा धनाचं वाटोळं पण करता येतं. म्हणजे सत्ता धनाहीपेक्षा श्रेष्ठ असते आणि म्हणून धनाचा वापर सत्तेसाठी, सत्तेचा वापर धनासाठी, अशी ही साखळी आहे. आणि ते आज नव्हे, चारशे वर्षापूर्वी तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलं आहे की धनाचा प्रभाव काय आहे. ऐका. धनवंता लागी लागे धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. धनवंत जो आहे ना, तर तो इतका भाग्यवंत ठरतो की म्हणजे व्यवहारामध्ये की त्याच्याच सगळ्या गोष्टी चालतात, सगळे लोक त्याचा हुकूम पाळतात. सर्व मान्यता आहे जगी. कोणाला? धनवंताला मान मिळतो, सगळं काय त्याला प्राप्त करून घेता येतं धनाच्या सामर्थ्यामुळे. दुसरं चरण महाराज म्हणतात, जव मोठा चाले धंदा. आता हे जगात तर मान्यता आहे, सर्व जगी असं म्हटलंय, सर्व मान्यता आहे जगी. पण घरामध्ये सुद्धा जे आपण नातेवाईक म्हणतो, आपले जीवाभावाचे म्हणतो, प्राणपणाचे प्रेम करणारे म्हणतो, त्यांच्यात सुद्धा असंच असतं. त्याचंही विवेचन महाराज म्हणतात, जव मोठा चाले धंदा, धंदा फार मोठा चालला, पैसे येत आहेत, तव बहीण म्हणे दादा दादा. ए भावाचा धंदा जोरात चालला की बहीण म्हणे दादा दादा, ए कसं काय चाललंय वगैरे, गोड बोलते बहीण, कारण तिला दिवाळीची आणि इतर गोष्टीची आशा असते. पण धंदा चांगला चालला तर. हां. तिसरं चरण, सदा शृंगार भूषणे. सदा शृंगार भूषण, चांगल्या भारीभारी साड्या, असं जर कांतेला घेतलं, बायकोला घेतलं ना, कांता लवे बहुमाने.
तर काय कॉफी करू का, आज करा थकल्यासारखं वाटतंय तुम्हाला वगैरे, असं गोड गोड बोलणार आणि लावून भंजून सगळे कामं करणार. चौथ्या चरणात महाराज म्हणतात, तो का म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण. पण या सगळ्या गोष्टीवर व्यावहारिक गोष्टीमध्ये धनाला खूप मोठी किंमत आहे, परिवारामध्ये सुद्धा धनाला किंमत फार आहे. पण तुकाराम महाराज शेवटच्या चरणामध्ये त्याच्यावर शेरा मारतात आणि सांगतात, हे धन धनाने वाढलेले जे हे फगीरपणा आहे ना, किंमत ती कशी आहे? तुका म्हणे धन भाग्य अशाश्वत जाण, अशाश्वत आहे ते. आणि शाश्वत काय आहे? शाश्वत आहे आम्हा घरी धन शब्दांचेच रत्ने. तुकाराम महाराजांनी ज्यांना एकाने विचारलं, म्हणले मग हे जर अशाश्वत आहे तर मग शाश्वत धन कोणतं आहे? आता शाश्वत शब्द आहे ना, हा तर राजकारणी फार वापरायला लागलेत. शाश्वत विकास झाला पाहिजे, शाश्वत अमुक झालं पाहिजे, शाश्वत योजना राबवल्या. आणि अशाश्वत म्हणजे न टिकणारं असं त्याचं आहे. इथं शाश्वत शब्द आला आहे बघा. तर हे शाश्वत जे आहे ना, तर हे धन आहे कोणतं? तुकाराम महाराज म्हणता आमच्याकडे ध आम्ही काय मिळवलं धन? तर ते धन मिळवलं की आम्हा घरी धन शब्दांचेच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे पूजा करू, शब्दचे आमुचे जीवीचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. तुका म्हणे आम्हा शब्दचे हा देव, शब्देची गौरव पूजा करू. आमचं शब्द म्हणजे ज्ञान, शब्दज्ञान, आणि शब्दातच ज्ञान असतं. ज्ञान हेच धन सर्वश्रेष्ठ आहे, असं जे ज्ञान धन सर्व धनप्रधानम असं म्हटलेलं आहे. तेव्हा धनाने सगळं मिळालेलं भाग्य आहे ते अशाश्वत आहे, आणि शाश्वत धन आहे ते आहे ज्ञान. ज्ञान धन सर्वश्रेष्ठ आहे, तर ते धन आम्ही मिळवलेलं आहे. असंच एक अभंग म्हणजे मीराबाईचा आहे. मीराबाईला असंच विचारलं लोकांनी, अरे हे राज्यवैभव वगैरे सगळं सोडून दिलंस, मग तुला आता धन काय आहे? ते म्हणले काय आहे म्हणजे राम रतन धन पायो पायो जे मैंने राम रतन धन पायो. हे रामरतन, रामनामाचं हेच धन आमचं आहे, भक्ती हेच आमचं धन आहे, तर ते आम्ही प्राप्त केलेलं आहे. हां, तर हे धन कसं आहे? चोर न लुटे वाको, हे त्याला चोर खा लुटून नेऊ शकत नाही आणि हे शासन त्याच्यावर टॅक्स बसू शकत नाही आणि खरंच तर नाही, खरंच तर घटत नाही आणि दिल्याने ते वाढत जातं. असं जे धन आहे ते धन आम्ही मिळवलेलं आहे. आणि जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वीच करी, तुकाराम महाराज म्हणतात. म्हणून बाबा धन जमवलं पाहिजे, धन मिळवलं पाहिजे आणि त्याचा अफरातफर अत्याचार न करता ते उदास विचारे वेच करी, उदास स्थितीमधून चांगल्या ठिकाणी ते गुंतवलं पाहिजे, दिलं पाहिजे, लोकांवर उपकार केला पाहिजे, अशा अर्थाचा आहे. आणि एक सुभाषितकार तर असा म्हणतो की हे सगळं मी पाहिलं, धनाचा प्रभाव इतका आहे लोकांवर, म्हणून एकाने त्याला विचारलं, म्हणले मग तू सांगतो पैसे मिळवतोस पैसे मिळवतोस, अरे काय देव धर्म वगैरे काय करत जा, हं देवाला मानत नाहीस काय नाहीस. तो म्हणतो पैसा मेरा परमेश्वर, कांता मेरा गुरु, बाल बच्चे सब साधो संत, सेवा किसी की करो, असं त्याचं म्हणणं आहे. तेव्हा सांग सांगायचा मुद्दा सज्जन हो की धनाचा प्रभाव अतिशय समाजावर आहे. धनाने काहीही करता येतं, लोकांचे मुर्दे पाडता येतात, मुर्दे पडत असतील तर धनाने वाचवता पण येतात. म्हणजे चांगल्या अर्थाने धन जर आपण वापरलं तर त्याने चांगलं पण होतं. म्हणून चांगलं वापरा आणि सद्गुणांचं धन वाढवा, भक्तिप्रेमाचं धन वाढवा, आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल, असा हा व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. बा बाकीचे धन अशाश्वत आहेत आणि शाश्वत धन आहे परमार्थ, ते मिळवा, ते प्राप्त करा, तुम्ही आनंदी व्हाल, असा व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा. ज्ञान धन सर्वधन प्रधानम असं म्हटलेलं आहे. तेव्हा आनंदी राहा. रामकृष्ण हरी.